बरं बरं, घ्या जरा, दोन तीन पाता झाल्या पाहिजे. हो, आता जेवण घेऊन झाले, सर झालं आता. आता बिलकुल म्हणजे कसं दोन तीन पाता जरा झाल्या पाहिजे, पुरलं पाहिजे आम्हाला जरासं.
आम्ही माणसं हो ना का मशीन हो का? चालू चालूच आहे ना आमचं. पाणी नाही पिलो ना आम्ही घोटभर. मग 9 वाजतापासून सुरू सुरूच आहे ना, फक्त जेवलो बा फक्त तेवढं. हो ना, आता कामं चालूच आहे ना आमचे, काही काम हो का?
ओ बाई, ओ बाई, बाई, तुम्ही ते जरासं तणकट जरासं खालून घ्या ना ते. सर त्या मातीखाली दाबू राहिल्या ना तुम्ही. ते निघते ना मग अजून. खुडून खुडून नका घेत जाऊ, एकदम उपटून घ्या ते, काहीच नाही राहिलं पाहिजे बिलकुल, सपाचक झालं पाहिजे ते.
कुठं आहे खुडलेलं मी? कुठं माती खाली दाबलं का मी तण? एवढी चकचक पात आहे, पाय ना मागं जाऊन सरी पाहायचं मग म्हणा. काही बी बोल द्यायचं आणि काही बी मनाचं मजूर राहिले. हो ना.
काय ते तू काय उभा राहू राहिला बी तिकडे? भरला ना टोपला तू येते, चल ने ना धुऱ्यावर टाक तिकडे. मधात नको सांडू ते, पाणी आलं की अजून ते अजून निघते मग.
हो हो, नेतो ना, नेतो ना, जरासं एक दोन पुजारी टाकतो, नेतो बाबा. काय माय, मी बिजस माणूस आहे रे. खऱ्याचा जमानाच नाही राहिला नाही. एवढं चांगलं काम करून राहिलो आपण तरी म्हणते की तुम्ही तण खोडून घेता आणि ढमकं करता आणि टमकं करता. आहे का काही नाव दिले? अरे बाबा, मावशीनं काय गोटा घेतला रे बाबा? ओय धुरपती, धुरपती, ऐकू येत नाही का? बरी झाली वाटते. तिच्या पाटकाळात एक ढेकून हाणाच लागते, मग समजते ते. कोण मारला गोटा मला पाटकाळात नाही? काही अक्कल आहे का नाही हो तुम्हाला गोटे मारता मागून? अहो हे माडे धुरपती, काही अक्कल आहे हो तुले? चालली पुढे पुढे, त्या मग आम्हाला या लागते. मग जरा पद्धतशीर घेणं, रमणा रमण घेणं. काय आपण काय उदळ गेलाय का? <laughs> काही आहे बा मावशी, तू येतं करणाऱ्याला करू देत नाही, तूही करत नाही, लोकांना करू देत नाही. वा रे वा. मुका बस रे चेटिया, जाय पाणी गिनी घेऊन ये, ताना लागले आम्हाला. किती वेळच्या ताण लागली तर आम्ही सांगतो सांगतो म्हणतो. जाय बरं, इरीहून बकेट भरून घेऊन ये, जाय. बरोबर आणतो ना मावशी, मला बी टाइमपास करायला भेटते. बरोबर येतो घेऊन बकेट इरीहून. आता यायचं काही वावरात यायचं काम आहे का? झडी पाण्याचं फालतू घसरून घसरून पडते, टंगड मोडून घेते नी. होणार आहे काय माया बिन लय धाव आहे रे या बुड्याले बी. मजुरावर ध्यान ठेवायला का दोन दोन चार चार माणसं येतात बाबा. हे पोरगच तर सोडून नाही राहिला आमचा पिच्चा निरा मांग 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 मांग.
का बे, निरा जेवण खाणं पिणं निरा पाणी आणणं याच्यातच घालता वाटते तू टाइमपास नाही? जा ना लवकर घे ते इरीवरचा दोर आहे तिथं अन लवकर भरण लवकर घेऊन ये. टाइमपास नको करू तिकडे. काय राजा मजूर होय का काय रे बाय?
<laughs> काय राजा पाटील तुम्ही राजा, आता काही वावरात यायचं काम आहे राजा तुमचं? आता वय झालं ना तुमचं, आराम गिराम करत जा मस्त, सट फळं गिळं खात जा, हे ते मस्त दोन तीन टाइम चहा गी प्यायचं, मस्त आराम करायचं.
हो जाय, मला नको शिकू काय करावं लागते काय नाही, सगळं माहित आहे मला, जाय.
काय का बुराट पाणी आलं बा इरीले? काय पाणीच पाणी आहे बा, एकदम एका हातावर पाणी आलं बा भिंत. चला आता बकेट भरली बा, घेऊन जा लागेल लवकर, नाही तर येईन.
Download Moj.